नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा सर्जा कोणत्या मैदानात पळणार आहे हेच या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. जे सर्जाचे मालक आहेत त्यांनी काल इन्स्टा लाईव्हवरती सांगितलं आहे की कोणत्या मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत हेच मी सांगणार आहे. तर भावांनो, आज 24 तारखेला दोन मैदानं आहेत, पण त्या एका मैदानात पंचम हिंदकेसरी सर्जा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, दोन मैदान आहेत, त्या मैदानात पळणार आहे. एका मैदानात एक जिमतीला आहे आणि एक मुळशीला आहे. या दोघांपैकी एकाला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तिथे बक्षिसाचं प्रथम क्रमांक आहे 1 लाख रुपये आणि या मैदानात सर्जा नक्कीच पळताना दिसणार आहे. 1 लाखाचं बक्षीस आहे जिमती मौजे.